आबा माझी इज्जत काढतोय, दाराशिवाय देऊन जातोय, लायकी नाही 50 लाखाची म्हणतोय. दाखवतोच त्याला लायकी माझी काय आहे ती. उभा करणार नाही बाळाला तर हिथं अजिबात. त्या आबाला तर बोलायची काही गरज नव्हती. बहिणीचं लग्न आता चांगल्या चांगल्या ठिकाणी लावून देईन मी. हा चांगल्या.
आप्पा,
काय ग?
मला बाळासोबत लग्न करायचंय.
अगं आलं का पुन्हा तेच बाळासोबत लग्न करायचं, बाळासोबत लग्न करायचं. तो आबा इथं दारात येऊन माझी मापा काढून गेलाय, माझी लायकी दाखवून गेलाय. बाग असल्या घरात अजिबात लग्न करायचं नाही आपल्याला, लक्षात ठेव. आपल्याकडे पैसे नाही का, हुंडा मागतोय 50 लाख रुपये. येड लागला का आत्ताच्या काळात पैसे बिशे त्याला? जॉकेवर का लग्न मोडलं माहितीये का? जॉके मला मागवता पैसे. हा
ते सगळं मला नका सांगू, मला बाळासोबत लग्न करायचंय म्हणजे करायचंय.
कुठनं करायचं? हा पैसे कुठनं आणायचे? आबाला हुंडा पाहिजे, मी नाही देऊ शकत.
तुमचं प्रेम नाही बहिणीवर?
अगं खूप आहे प्रेम बहिणीवर.
मग लग्न लावून द्या माझं.
ए बिना हुंड्याचं कुठलं स्थळ असेल तर सांग मला, लावतो लग्न.
तुम्हाला पैसेच पाहिजे ना?
हा त्याच्यामुळे अडतंय ना.
माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय कसली आयडिया?
आपण ना
हा
तुमची एक किडनी विकू, पप्प्याची विकू, थुक्याची विकू, मी आई बाबांना बी सांगेल माझी पण विकू, पण तेवढं पैशाचं बघा ना.
म्हणजे पाप्याची थुक्याची माझी किडनी आणि आईबाबांची किडनी तुझ्या लग्नासाठी विकायची आम्ही. हा नाही, एक काम करू आपण, <clears throat> तुझी पण किडनी विकू. हा कारण काय आहे, मेंदू एवढा गंजला आणि तुझा काय वापरच होत नाही, तो विकून टाकू पहिला.
हे बघा आप्पा, तुम्ही माझा मेंदू विका, फुफ्फुस विका, नाही तर किडनी विका, पण माझं हृदय नका विकू,
का तुझं हृदय का नका विकू?
कारण ते मी बाळाला दिलंय.
बाळ्याला दिलं हृदय. का थोबाडीत उलती पालती करीन. बाळ्याला दिले हृदय बाळ्याला. आईला मेंदूचा भागच कमी आहे तुम्हाला. आईला त्यांचं इंस्टाग्राम डोकं असलं झालंय हे असले फालतू डायरेक्ट आणि फालतू रील आणि फालतूगिरी. लग्न काय होत नसतं, अजिबात लग्न होणार नाही. आबाला दाखवतोच, माझी इज्जत काढतो का हिथं येऊन. हा
बाळ्या, तू नाही म्हणजे नाही म्हणजे नाही जायचं.
अगं फक्त पोरगी बघायला जाणार आहे मी, थोडी ना हो म्हणणार आहे.
आणि म्हणलं
अगं नाही, आता बघ की आमच्या आबाला कोणी 50 लाख रुपये देणार आहे का? आता मला तूच सांग, तुझा भाऊ म्हणजे आपला आप्पा तो तयार झालता का 50 लाख द्यायला?
नाही,
हा मग तेच तर म्हणतोय, आबाला कशाला कोण 50 लाख देणार आहे?
आणि त्याला तयार झालं.
परत तेच का? अरे देणारच नाही म्हणतोय मी तर कोणी.
ठीक आहे, तू जा पोरगी बघायला, पण ना जर का तू तिला हो म्हणला ना तर मुस्काट फोडीन तुझं.
आणि हा. अगं नाही पिलू, मी कशाला तिला हो म्हणू? तू असताना मी कशाला तिला हो म्हणू? तूच सांग की. तुझ्यावर एवढं प्रेम माझं, एवढं जीव माझा आहे, आता तूच सांग मी कशाला तिला हो म्हणू?
ठीक आहे, जा मग.
हे जॅक्या, अरे पोरगी बघायला चाललोय, पण पोरगी चांगली आहे ना?
हा.
लेका तू स्थळ बघितले बरं का, तोंडावर पाडू नको.
अहो बाबा, पोरगी एक नंबर आहे. पोरगी एकदम शांत स्वभावाची आहे. कुणाशीच वाकड्यात बोलत बी नाही आणि बघत बी नाही. खूप भारी पोरगी आहे.
कुठे गेली, कुठे गेली?
इतक्या शांत स्वभावाची आहे ना, पोरगीला असं तुम्ही बोलू बी शकणार नाही, इतकी शांत स्वभावाची. आणि आणखीन एक, अजिबात भांडण बिंडण काहीच करत नाही, इतकी भयानक पोरगी आहे.
ऐ फुकणीच्या, फॉलो करायचं आणि तुझ्या मित्राला बी सांगायचं फॉलो करायला बबडीला.
तलतो फॉलो तलतो, मित्रांना पण सांगतो.
आणि हो, भावाईस म्हणून काय झालं रे, गावात ताणून मारीन गावात.
येताना पण स्थळ नक्की करून या बरं.
हा हा हा, अशी पोरगी पाहिजे बरं का जॉक्या, भारी शोधलीस की आपण लय खुश तुझ्या.
हा, पोरगीला एक नंबर आहे.
हा.
आता ये तवले का मारलंस का माझ्या येतुल ते पोलाला?
अगं
माझं येतुल ते पण त्याला मारती वय.
हो, तुझं एकुलते एक पोरगा आहे ना, मी नाही ना कोण तुझी.
आता माझा लाडाचा पोलदा आहे येतुतला, माझ्या म्हातारपणची काती आहे ती. तू काय लदीन चलून निघून जाशील तुझ्या धली.
अगं त्यानं मला इंस्टाग्रामला अनफॉलो केलं.
अगं बाया, इंताला अनफॉलो केलं म्हणून तू त्याला मारलं वय.
बघितलं तर मम्मी, आता सांगते तर का 1 मिलियन दाखवतो दिलो झालं पाल.
एक तोत्रा, तू तोंड बंद कर.
बघितलं ना तोतले म्हणली, बघितली?
अगं मम्मी, त्यानं, तू ऐक मी सांगते तुला, त्यानं मला इंस्टाग्रामला अनफॉलो केलं म्हणून मी त्याला हाणला.
एवढ्या थुल्ल थुल्ल कामावरून त्याला मारती वय.
हे काय एवढं तुल्लक तुल्लक कारण नाही मम्मी.
बघितलं का मम्मी, तुझी आणि माझी दोघांची पण नतल चालती.
माझी नत्तल चलते बाई, माझी नत्तल.
अगं बाया, मी काय असं बोलायला लागले? हे काय एवढं क्षुल्लक कारण नाही.
आता करू नको बल का, मी तुला आता ताणतोय.
इंस्टाग्रामला अनफॉलो केलं मला.
ए हे तुल्लत तुल्लत तालन नाही आणि हे तर तुल तू बाकी त्या बी तुल्लत तुल्लत ताल ना मला मालती.
हे बघ, माझ्या तोंडाला लाजून ह्याला हाणायचं नाही म्हणून नाही.
हो, तुझ्या म्हातारपणाची काठी घेऊन बस मांडी हो त्याला मग.
अगं ए बबले, आता तू तर चालली, उद्या तुझं लगीन आहे, तुला पोलतं बाई येणार आहे बबले.
बघितलं का मम्मी काय तर ती बरं ते जाऊ दे, मला भूक लागली, मला भात दे.
मला तिकडे बाहेर नुसता खातो खातो खातो, हो तिकडे.
बिझी लागतोय फोन, काय करतोय? अरे भाड्या, कुठं आहेस तू? अरे माकडा, अरे काय सारखे बिझी असतोस? मी कॉल करते आणि तुझा फोन कुठं बिझी लागतोय? बोलतोस कोणाबरोबर तुम्हाला एवढं सांग. अरे तुला कळतंय का जरा तरी? ती सोड सगळं, ऐक माझं. हा बघ, तुला सांगते, मला स्थळ बघायचं चाललंय, मला पोरगं बघायला येणार आहे. काय करणार आहेस तू? यात काय तेवढं? अरे तू मंदड बिंदड झालायस का काय? स्थळ स्थळ कळतंय का? लगीन होईल माझं लगीन. अरे गेली 6 वर्षापासून आपलं रिअलायझेशन आहे, काय सॉरी सॉरी रिलेशनशिप आहे, आणि तू असलं करतोयस वय? हा बघ, मला काही त्या पोराशी लगीन करण्यात इंटरेस्ट नाही. मला लगीन केलं तर तुझ्याबरोबरच लगीन करायचं. तू कधी येणारस मला सांग. पटाक दिशेने यायचं, पटाक दिशेने, समजलं का? लय वेळ नाही लावायचा. तसं आई मला म्हणत्या रील स्टार आहे कोणतरी, बघाय काय जाते. तुला बी माहिती आहे आपल्याला फिल्म इंडस्ट्री केवढी आवडते, बघायचं. पण तू मला बघाय यायचं, मला लगीन तुझ्याशीच करायचं, कळलं?